नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, 2024-25च्या रब्बी हंगामातील पीक विम्याच्या संदर्भात शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर रब्बी हंगामाचा पीक विमा वितरित केला जाणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून रब्बी हंगामातील पीक विम्यासाठी लागणारा जो निधी आहे तो निधी विमा कंपन्यांना वितरित केलेला आहे आणि विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरच हा निधी वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, नक्की किती निधी वितरित केलेला आहे, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या विम्याचा लाभ मिळणार आहे, कशा पद्धतीने मिळणार आहे, याच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती असणारे GR राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, एकूण 2 GR राज्य शासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहेत आणि ते दोन्हीही GR या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नक्की रब्बी हंगामाचा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी हा पहिला GR तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2024-25 साठी उर्वरित शेतकरी हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम रुपये 1559 कोटी 71 लाख 986 रुपये इतका निधी योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबतचा हा GR Maharashtra शासनाच्या कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाच्या माध्यमातून काल दिनांक 7 जुलै 2025 रोजी काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GR मध्ये स्पष्ट अशी माहिती देण्यात आलेली आहे. हा जो संपूर्ण निधी आहे तो कोणकोणत्या विमा कंपन्यांना दिला जाणार आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. पहिले आहे Cholamandalam MS general insurance company, त्यानंतर Oriental insurance company, Reliance general insurance company आणि SBI general insurance company. या चार विमा कंपन्यांना हा 1559 कोटी रुपयाचा निधी वितरित केला जाणार आहे. या चार विमा कंपन्यांतर्गत ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता, त्यांनी नुकसान झाल्यावर त्यांचे क्लेम केलेले होते आणि ते पात्र सुद्धा झालेले होते, अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप केला जाणार आहे. किंवा ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळालेला आहे आणि आता त्यांचा उर्वरित 75% पीक विमा बाकी आहे, अशा पात्र शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. तसेच मित्रांनो, हा दुसरा GR सुद्धा पहा, सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2024-25 साठी उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्त्यापोटी एकूण 207 कोटी 5 लाख 80,776 रुपये इतकी रक्कम योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्यासाठी हा GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा सुद्धा GR कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाच्या माध्यमातून 7 जुलैलाच काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GR मध्ये सुद्धा तशी स्पष्ट माहिती देण्यात आलेली आहे कोणकोणत्या विमा कंपन्यांना हा संपूर्ण निधी वितरित केला जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, भारतीय कृषी विमा company, Cholamandalam MS insurance company, HDFC Ergo company, ICICI Lombard general insurance company, Oriental insurance company, तसेच Reliance general insurance company, SBI general insurance company, United India insurance company आणि universal Sompo general insurance company अशा पद्धतीच्या या 9 विमा कंपन्यांना हा निधी वितरित केला जाणार आहे. एकूण 207 कोटीचा निधी या विमा कंपन्यांतर्गत ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विमा भरलेला होता आणि ते पीक विम्यासाठी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, रब्बी हंगाम 2024-25 साठी एकूण 1765 कोटीपेक्षा जास्तीची रक्कम राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेली आहे. लवकरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केली जाणार आहे. जर तुम्ही सुद्धा तुमच्या नुकसानीचे क्लेम केलेले असतील किंवा तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचं मंडळ या पीक विम्यासाठी पात्र झालेला असेल तर तुम्हाला सुद्धा या पीक विम्याचा लाभ नक्कीच मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.